पाथर्डी तालुक्यातील भोसे येथे सामाजिक कार्यकर्त्यांनी दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन छत्रपती संभाजी महाराज चारा छावणी सुरू केली आहे. या चारा छावणीला अभिनेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशननं दोन ट्रक चाऱ्यांची मदत केली आहे. दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन पाथर्डी तालुक्यातील भोसे येथे सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांकडील पशुधनासाठी छत्रपती संभाजी महाराज चारा छावणी सुरू केली आहे. या चारा छावणीसाठी अभिनेते नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशननं मदतीचा हात दिलाय. नाम फाउंडेशनच्या वतीनं या छावणीसाठी दोन ट्रक चारा पाठविण्यात आला आहे. ॲडव्होकेट अजित देशमुख यांनी हा चारा छावणी चालकांकडे सुपूर्द केलाय. यावेळी साईनाथ घोरपडे, विलास टेमकर, अशोक टेमकर, बंडू चव्हाण आदी उपस्थित होते. साईनाथ घोरपडे यांनी चारा छावण्यांसाठी सरकारनं लावलेले निकष अतिशय जाचक असल्याचं सांगत यात बदल करण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे.
मी वैजू बाबळगाव पाथर्डी भोसे या शिवारामध्ये सव्वा दोनशे जनावरांची लोकसहभागातून चारा छावणी छत्रपती शिवाजी संभाजी महाराज यांच्या नावाने चालवत आहे पंचवीस दिवसापासून. आणि आज आम्हाला अतिशय आनंदाने सांगावंशी वाटतंय, नाम फाउंडेशनचे आपले फाउंडेशनच्या लोकांनी आम्हाला आज दोन ट्रक चारा शेतकऱ्याचे कैवारी असल्याचे आज जाणवून दिले नाम फाउंडेशन. तर आम्हाला दोन ट्रक चारा, एक शरद मरकड आमचे सहकारी मित्र, त्यांनी राज्यातील पहिलीच लोकसभातील छावणी सुरू केलेली आहे खोजेवाडी, आणि आम्ही दुसरी भोसे शिवारामध्ये. तर आज अत्यंत गरज असताना शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनसारख्या समाजसेवी संस्थेने आम्हाला आधार दिला, त्याचे मी कौतुक करतो आणि आभार मानतो आपल्या न्यूजच्या माध्यमातून. तसेच आम्ही तीस तारखेला एकतीस तारखेला निवेदन दिलं होतं कलेक्टरांना का तुम्ही लवकर जी आर काढलाय पण फॉर्मचा बायोडाटा नाही पाठवला. पण बायोडाटा बायो आम्ही पाच तारखेचं आंदोलन नियोजन दिलं होतं उपोषणाचं, पण त्यांनी चार तारखेला हे फॉर्म काढले, पण इतक्या इतक्या अटी आणि अटी आणि शर्ती टाकल्यात का त्यात मला वाटतं नव्याण्णव टक्के एकही संस्था बसेल नाही. पण याच्यातून असं सिद्ध होतंय शासनाला फक्त वेळ काढायचा आहे, कसं तरी दोन पाच दिवस काढायचे आणि त्याच्यामध्ये लोकांना वेड्यात काढायचं. जसं राजकारणात सध्याची परिस्थिती चालू आहे, जातीवाद भडकून द्यायचा आणि विधेयक कामं दुर्लक्ष विधेयक कामाकडे दुर्लक्ष करून उद्योग करायचे, अशा पद्धतीनं हा जी आर त्यांनी काढलेला आहे. याच्यातून स्पष्टपणे दिसतंय का यांना द्यायचंच नाही, द्यायचंय तर ह्या अशा पद्धतीनं, नाही तर द्यायचंच नाही. आज जनावरांची आणि शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था झाली आहे, चाऱ्याची आणि पाण्याची इतकी बिकट परिस्थिती झाली आहे. आज तुम्ही कोणी जर लोकप्रतिनिधी वगैरे राजकारणी सामाजिक लोकांनी येऊन पाहावे काय परिस्थिती झाली, त्याचं काही गांभीर्य नाही. कागद महत्त्वाचे आहे त्यांना, देशातला शेतकरी महत्त्वाचा नाही, कारण जगाचा पोशिंदा जर जगला तरच देश टिकल, हे आपले छत्रपती शिवाजी महाराज सांगून गेलेले आहे, बऱ्याच जणांनी सांगितलं आहे. आणि त्या पद्धतीनं आज आम्ही त्यांचे विचार आचरणात आणून आमच्या पद्धतीनं सामाजिक सेवेचं काम आम्ही शिवशक्ती सांस्कृतिक सामाजिक वतीनं चालवत आहे. आणि असंच इथून पुढं काम आम्ही लोकहिताचे कामं आणि कष्टकऱ्याच्या मदतीला धावून जाणार आहे आणि मदत कार करणाऱ्याचे जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.